स्मशानभूमीच्या कामाचे उर्वरित बिल काढून देण्यासाठी दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना ग्रामसेवकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. विजयकुमार पंडितराव क्षीरसागर, वय त्रेपन्न वर्षे, राहणार म्हाडा कॉलनी, शहानूरवाडी, छत्रपती संभाजीनगर असे लाच स्वीकारणाऱ्या ग्रामसेवकाचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार प्रकरणात एकावन्न वर्षीय व्यक्तीने तक्रार दिली होती. त्यानुसार भायगाव येथे जनसुविधा अंतर्गत स्मशानभूमीचे काम होते. त्या कामाचे एकूण बिल सहा लाख शहाण्णव हजार रुपये मंजूर झाले. ते काम पूर्ण झाल्याची एनओसी तक्रारदार यांनी ग्रामपंचायत कार्यालय भायगाव येथे हजर केली. त्यापैकी उर्वरित राहिलेले चौऱ्याण्णव हजार रुपयांचे बिल काढून चेक देण्यासाठी ग्रामसेवक क्षीरसागर यांनी स्वतःसाठी लाचेची मागणी केली. दरम्यान तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग छत्रपती संभाजीनगर येथे तक्रार केली. तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी करण्यात आली. पंधरा हजार लाचेची मागणी करण्यात आली. तडजोडीअंती दहा हजार लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. गुरुवार तारीख अठरा जून रोजी ग्रामसेवक क्षीरसागर यांना जरळ फाटा येथे एका हॉटेलमध्ये दहा हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणात वैजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई ही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अपर पोलीस अधीक्षक मुकुंद आगाव, उपाधीक्षक सुरेश नाईक नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी उपाधीक्षक संगीता पाटील, पोलीस हवालदार राजेंद्र सिनकर, पोलीस अंमलदार विलास चव्हाण, सी एन बागुल यांच्या पथकाने केली आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. याबाबत सायंकाळी चार वाजेच्या सुमारास प्रेस नोटद्वारे माहिती देण्यात आली आहे.